नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आशूस किचनमध्ये मनापासून स्वागत. आजपासून पनीर विकत घेणं बंद करा, कारण फक्त दोन सोप्या गोष्टींनी मी तुम्हाला शिकवणार आहे घरीच चविष्ट पनीर बनवण्याचं रहस्य. चला हे रहस्य उलगडू आपण. आज काय झालं ना मंडळी, ड्युटीवर येताना फौजींनी 3 पॅकेट दूध आणलं आणि मीही जाऊन 3 पॅकेट दूध ऑलरेडी घेऊन आली होती. मग असं तर दूध खूप जास्त झालं आणि तुम्हाला तर माहिती आहे हे पॅकेटवालं दूधचं एक्सपायरी डेट असते, ते एक्सपायरी गेली की दूध खराब होईल. म्हटलं चला दूध खराब होण्याच्या आधीच मी पनीर बनवून घेते आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी काय ना मंडळी, मी एका पातेल्यात 1.5 लिटर दूध टाकून ते पातेलं गॅसवर ठेवून घेतलं. त्यानंतर एक निंबू कापून छान पिळून घेतला. मी 1.5 लिटर दुधासाठी एक निंबू घेतलाय. लिंबूच्या जागी तुम्ही व्हिनेगरचाही वापर करू शकतात. व्हिनेगर असो किंवा निंबू असो, त्याचं प्रमाण दूधच्या क्वांटिटीनुसारच घ्यायचं, नाही तर पनीर जास्त आंबट लागू शकतं. त्यानंतर दूध आपल्याला चेक करायचं आहे, बोटाला सहेल एवढंच आपल्याला गरम करायचं आहे. त्यानंतर एका हाताने मिक्स करत किंवा चालवत हळूहळू लिंबाचा रस त्यात घालायचा आहे किंवा व्हिनेगर घालायचं आहे. बघू शकतात आपलं दूध हळूहळू फाटायला सुरुवात झालेली आहे. मी आतापर्यंत फक्त अर्धाच लिंबूचा रस घातलाय, अर्धा बाकी. आज ना मंडळी आमच्या नेव्ही क्वार्टरच्या मंडळचा गणपती बाप्पांचं विसर्जन होत होतं, त्याचंच काहीतरी अशी एवढी गर्दी आहे, मिरवणूक चालली आहे बाप्पांच्या विसर्जनाची. मी थोडंसं ते दाखवलं तुम्हाला, जास्त काय दाखवू शकत नाही. तर बघू शकतात आपलं पनीर अशा पद्धतीने एवढं फाटून गेलेलं आहे. जेवढं लागेल तेवढं त्यात मध्ये मध्ये निंबूचा रस किंवा व्हिनेगर घालू शकतात. मी उरलेला निंबाचा रस त्यात घातला होता. त्यानंतर बघू शकतात पूर्ण ट्रान्सपरंट झालेलं आहे आपलं पनीर, म्हणजे पनीर एक साईडला किंवा छेना एक साईडला आणि पाणी एका साईडला झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला छान उकडी आणून घ्यायची आहे पनीरला. त्यानंतर एका गाळणीवरती कापड ठेवून किंवा रुमाल ठेवून तुम्ही त्यात पूर्ण छेना काढून घ्यायचा आहे. गाळणीच्या खाली आपल्याला एक पातेली ठेवायची, जेणेकरून आपण छेना जेव्हा काढू त्यानंतर जे पाणी राहील ते एका पातेलीत जमा होईल. ते पाणी फेकून न देता जेणेकरून ते पाणी गार झाल्यानंतर आपण आपल्या गार्डनमध्ये किंवा आपल्या बाल्कनीत जे प्लांट्स लावले आहेत त्यांना ते पाणी टाकू शकतो. मी अशा पद्धतीने पूर्ण छेना काढून घेते. छेनाला छान पूर्ण त्यातलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे जे जे की आंबटपणा लागेल तो कमी होईल. आणि नंतर परत आपण एक छान नॉर्मल स्वच्छ पाण्याने त्याला धुवून घ्यायचं आहे छेन्याला किंवा त्या पनीरला. आणि नंतर कपड्यातने पूर्ण पाणी निपडून घ्यायचं आहे. बघू शकतात मी असं गोल गोल फिरून त्यातलं पूर्ण पाणी काढून घेते. आपण नॉर्मल पाण्याने धुतल्याने काय आहे ना, त्यातला जो आंबटपणा असतो, जे आपण व्हिनेगर किंवा निंबूचा रस टाकला असतो, त्यातला आंबटपणा पूर्ण निघून जातो. पनीर एकदम सॉफ्ट, खूप मऊ होतं, एकदम तोंडात टाकल्यात पाणी होईल असं आपलं पनीर बाजारापेक्षाही खूप छान आपलं पनीर घरीच बनवून तयार होतं. अशा पद्धतीने मी त्याला पूर्ण एक शेप देऊन दिलेला आहे, एक आकार देऊन दिलेला आहे आणि त्याच्यावरती काहीतरी जड वस्तू आपल्याला ठेवायची आहे. मी इथं खलबत्ता ठेवला आहे, तुम्ही दुसरं काही जड वस्तू त्यावर हेवी वजन ठेवू शकतात. आणि बघू शकतात आपलं असं पाणी निघालेलं आहे छेना पूर्ण काढल्यानंतर. कमीत कमी 1 ते 1.5 तास त्याला तसंच ठेवायचं आहे. 1 ते 1.5 तासानंतर बघू शकतात आपलं पनीर बनवून रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते आता. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका.
मार्केटपेक्षाही भारी आणि सॉफ्ट आणि कापसासारखं मऊ आणि पांढरं शुभ्र पनीर आपण घरीच बनवून अगदी कमी मिनिटात आणि कमी साहित्यात बनवून तयार केलेलं आहे. तर मग का आपण मार्केटचं पनीर वापरायचं? बघू शकतात पनीर कट केल्यानंतरही ते पनीरच्या तुकड्यांपासून ते पनीर वेगळं होत नाही किंवा त्याचा चुरा होत नाहीये. अगदी क्यूब आणि एकदम मऊ आणि सॉफ्ट आणि स्पंजी आपलं पनीर झालेलं आहे. मी इथं 1.5 लिटर दूध घेतलं होतं. 1.5 लिटर दूधमध्ये कमीत कमी माझं मार्केटपेक्षा पनीर आपण घरीच बनवू शकतो, तर मग का आपण मार्केटचं पनीर वापरायचं बरं? त्यात अजून काय काय केमिकल टाकून ते पनीर तयार केलेलं असतं ते तर आपल्याला माहीतच नाही. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, कशी झाली मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.